असो भरलिया नवमास प्रसूती समय कौसल्येस कवण ऋतू कवण दिस सावकाश ऐकाते. वसंत ऋतू चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी दिवस. सूर्यवंशी जगन्निवास सूर्यवासरी जन्मला. माध्यान्ना आला चंडकिरण पुष्य नक्षत्र साधून अवतरला रघुनंदन पूर्ण ब्रह्म जगद्गुरु. श्रीराम केवळ परब्रह्म. त्यासी जाहला म्हणता जन्म. संत हासतील परम तत्वज्ञान वेत्ते जे. ज्याची लीला ऐकता अपार खंडे जन्म मृत्यू दुर्धर. त्या रामासी जन्म संसार काळत्रयी घडेना. दाविली लौकिक करणी की कौसल्या जाहली गर्भिणी. तो ब्रह्मानंद मोक्षदानी जन्मकर्म त्या कैचे. क्षीरसागरीहून नारायण येऊन अयोध्येसी जाहला सगुण. शेष लक्ष्मी सहित जगज्जीवन तैसाची तेथे संचरला.